छत्रपती संभाजीनगरात Aarambh society for autism and slow learn children संस्थेचा प्रकल्प सुरू झाला आहे. या संस्थेनं सध्या सत्तर मुलांचे पालकत्व स्वीकारले आहे. संस्थेच्या अध्यक्षा अंबिका टाकळकर या Solapur आत आल्यानंतर त्यांनी येस न्यूज मराठीला मुलाखत दिली. स्वमग्न आणि गतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या आरंभ या संस्थेची शिवाजी सुरवसे यांनी घेतलेली ही मुलाखत अवश्य ऐका.
नमस्कार, yes news मराठीच्या स्टुडिओमध्ये आज छत्रपती संभाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्त्या आणि आरंभ या संस्थेच्या अध्यक्षा अंबिका टाकळकर मॅडम आलेत. स्वमग्न बालके हा समाजातील एक मोठा प्रश्न आहे. या संदर्भात ते गेली दहा वर्ष झालं काम करतायत. या संदर्भात हा स्वमग्न बालके जे असतात हा रोग नेमका काय आहे, त्यांची लक्षणं काय आहेत, या संदर्भात आपण जाणून घेऊया. मॅडम, yes news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. नक्की हे स्वमग्न बालके हा कसा आजार आहे आणि त्याची लक्षणं काय असतात?
ऑटिझम किंवा स्वमग्नता ही एक प्रकारचं डिसॅबिलिटी आहे जी मेंदूशी संलग्न असते, ज्याच्यामध्ये तीन भागांवरती त्याचा परिणाम होतो. एकतर बरेचदा सोशलायझेशन नसतं मुलांचं, त्याच्यानंतर स्पीच नसतं आणि असेल तरी ते इकोलरिक आणि हे असतं, आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे की यांना संपर्क कसा करायचा एकमेकांशी हे बरेचदा कळत नसतं. ह्या तीन भागांवरती परिणाम झाल्यामुळं बरेचदा ही मुलं नॉर्मल मुलांपेक्षा मागे पडलेली असतात आणि हे प्रमाण आता खूप वाढत चाललं आहे. शंभरामध्ये तीन असं हे प्रमाण आत्ता सध्या आपल्या भारतामध्ये दिसून येते ह्या सगळ्या याच्यामध्ये.
मॅडम, आपण दहा वर्ष झालं काम करतायत. शासनाच्या माध्यमातून या आपल्या योजनेसाठी काय फंडिंग वगैरे मिळतं का? आपल्याकडे जवळपास सत्तर जणांची आपण सेवा करताय, नक्की यासाठी गव्हर्नमेंटनी काय करावं?
गव्हर्मेंटनी मी जसं आधी सांगितलं की दोन हजार अठरा साली आत्ता स्वमग्नतेला एक डिसॅबिलिटी म्हणून वेगळी मान्यता मिळाली आहे. त्यामुळं गव्हर्मेंट प्रयत्न करते, आम्हीही प्रयत्न करतोय, पण अजून अशा प्रकारचं कुठलंही फंडिंग वगैरे ह्याच्यासाठी नाही आहे वेगळं काही. पण होत आहेत बदल हळूहळू, तर पुढे होतील अशी आपण अपेक्षा करूयात. गेली दहा वर्ष झालं आम्ही करतोय, वेगवेगळ्या लोकसहभागाच्या माध्यमातून ही संस्था चालवतोय. ह्या मुलांना शिक्षण, थेरपी आणि ह्यांना जी मुलं मोठी आहेत त्यांना व्होकेशनल ट्रेनिंग अशा पद्धतीने काम चालतं.
स्वमग्न बालके या क्षेत्रामध्ये आपण काम करावं असं आपल्याला कधीपासून वाटलं आणि आपण कधीपासून आरंभ ही संस्था चालवताय?
आरंभाचा खरं तर श्री गणेशा जो आहे तो म्हणजे माझा मुलगा श्रीहरी त्याचं नाव आहे, तो ऑटिस्टिक आहे, तो स्वमग्न आहे. आणि चोवीस वर्षापूर्वी जेव्हा आम्हाला कळालं की तो स्वमग्न आहे तेव्हा खरं तर ही सगळी धडपड आणि ही सगळी सुरुवात झालेली.
पण त्याच्यावर काम करताना असं लक्षात आलं की स्वमग्नतेसाठी काम करणाऱ्या संस्थाच नाही आहेत आणि असल्या तरी परिपूर्ण नॉलेज नाही आहे त्याच्यातलं. आणि मग अशा पद्धतीने ह्या मुलांसाठी काम करण्याचं पूर्णपणे आम्ही ठरवलं. आणि मग त्यासाठी खरं तर माझी नोकरी होती चांगली I T क्षेत्रातली, ते सगळं सोडलं आणि मग ह्याच्यासाठी काम करायचं. आणि मा मराठवाड्यामध्ये काम करणारी पहिली एकमेव संस्था आहे आरंभ. दोन मुलांपासून आम्ही सुरुवात केली होती आणि आज एक सत्तर ते मुलं आहेत आणि पुढे भविष्यामध्ये यांच्या निवासाची आपण सोय करणार आहोत.
स्वमग्न बालके असतील किंवा दिव्यांग बालके असतील यांना सांभाळणं म्हणजे खूप जिकरीचं काम असतं. आई वडिलांना प्रचंड मोठं कष्ट उपसावं लागतं. तर या दिव्यांग बालकासाठी किंवा या स्वमग्न बालकांसाठी आई वडिलांनी नक्की काय सेवा केली पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यात आधी मी नेहमी सांगत असते की स्वीकार हा खूप महत्त्वाचा असतो. आपलं मूल घरामध्ये स्वमग्न असणे, दिव्यांग असणं किंवा होणं, मला वाटतं ही खूप मोठा धक्का असतो आईवडिलांसाठी, घरच्यांसाठी. पण एकदा झाल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही, पण त्यांना लवकर स्वीकारणं हे खूप महत्त्वाचं असतं. जितका लवकर स्वीकार करू तितक्या लवकर त्या मुलांमध्ये छान बदल होत जातात आणि त्या मुलावर काय काम करायचं हे पण कळत जातं. त्यामुळे आईवडिलांनी त्याचा स्वीकार करणं, त्याला काय योग्य गोष्टी आहेत, काय अयोग्य गोष्टी आहेत, याचं सगळ्याचं साधारणतः चाचपणी करून त्याच्यावरती काम करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्याच्यासाठीच्या सोयीसुविधा कुठल्या उपलब्ध आहेत, त्याला थेरपीज कुठल्या लागणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर, आणि अर्ली इंटरव्हेन्शन ज्याला आम्ही म्हणतो, शीघ्र निदान शीघ्र उपचार ज्याला म्हणतो, की सगळ्यात लवकरात लवकर जर थेरपी दिली तर त्या मुलांमध्ये चांगले बदल घडून येऊ शकतात. त्यामुळं ते करणं. आणि मुलं मोठी, बरेचदा काय होतं की ऑटिझम मुलं किंवा स्वमग्न मुलं जी आहेत ना, ती फिजिकली सगळं छान असतात, सगळं चांगलं असतात. त्यामुळे पालकांना असं वाटतं की आपलं मूल काही दिव्यांग नाहीच आहे. त्यामुळे बऱ्याचदा नॉर्मल शाळेमध्ये वेळ घालवतात पालक आणि मूल कधीतरी सातवी आठवी झाल्यानंतर, सहावी सातवी झाल्यानंतर त्या मुलाला काढून टाकलं जातं आणि मग त्या मुलाला घेऊन मग ते स्पेशल स्कूलला येतात आणि त्यावेळेला आमच्याही हातातली वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं खूप लहान मूल असताना त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे पालकांनी.
दिव्यांगाचा तसेच इतर मतिमंदांचा शासन सर्वे करतं, तर या स्वमग्न बालकांचा सर्वे केला जातो का? आणि केला तरी शासनाच्या माध्यमातून त्यांना काय सवलती दिल्या पाहिजेत किंवा काय इतर सुविधा दिल्या पाहिजेत?
नक्कीच आता शा जो सर्वे होतोय त्याच्यामध्ये ऑटिझम ही एक वेगळ्या प्रकारची डिसॅबिलिटी आहे म्हणून गणना होत आहे त्याची. ह्या मुलांच्या शिक्षणाच्या पद्धती वेगळ्या आहेत, यांना थेरपीची सगळ्यात जास्त गरज लागते. त्यामुळे शासनाने जास्तीत जास्त थेरपी सेंटर्स चालू करणं, त्यांना थेरपी मिळणं, त्यांच्यासाठी उपाययोजना करणं. आपण ज्याला बॉर्डरलाईन ऑटिझम मुलं म्हणतो तर त्यांच्यासाठी नॉर्मल शाळांमध्ये इन्क्लुझिव्ह एज्युकेशन उभं करणं हे शासन सोयी सुविधा करू शकते, मला असं वाटतं.
बऱ्याच सामाजिक संस्था काम करतात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, पण या क्षेत्रामध्ये तुम्ही वेगळ्या पद्धतीने काम करताय आणि मला वाटतं की आपण स्वतःच्या फंडिंगमधून जागा देखील घेतली आहे. पुढचं तुमचं काय प्लॅनिंग आहे स्वमग्न बालकासंदर्भात?
बरेचदा असं होतं की मूल मोठं होत जातं आणि आईबाप वृद्ध वृद्ध होत जातात, आईवडिलांचं वय वाढत जातं आणि मुलांची ताकद वाढत जाते आई आणि आईवडिलांची ताकद कमी होत जाते.
त्यामुळं मूल जेव्हा पंचवीस वर्षाचं होतं, तीस वर्षाचं होतं, पस्तीस वर्षाचं होतं आणि अल्टिमेटली आईवडील त्यांचे म्हातारे होत जातात, त्यांना घरात सांभाळणं अवघड जातं. आणि कुठल्याही पालकाला एक मोठा प्रश्न सतावत असतो की आमच्यानंतर मुलांचं काय. मी पण एक पालक आहे, मलाही हा प्रश्न असतो की माझ्यानंतर माझ्या मुलाचं काय होणार आहे. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आम्ही काही वर्ष झालं काम करत होतो. तर आम्ही लोकसहभागातून जागा घेतली दोन एकर आणि जिथे निवासी प्रकल्प स्वमग्न मुलांचा आणि मुलींचा अशा पद्धतीने उभा करतोय आणि जवळपास एकशे वीस मुलामुलींसाठी आपण तिथे प्रकल्प उभा करणार आहोत. मरा मला सांगायला म्हणजे आनंद म्हणण्यापेक्षा सांगू इच्छिते मी की Maharashtra तलं पहिलं निवासी ऑटिझम मुलांसाठीचं हे तयार होतं आहे, ते कुठेही नाही आहे. कारण मतिमंद मुलांचा सांभाळ करणं आणि त्यातल्या त्यात स्वमग्न मुलांचा सांभाळ करणं याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्यामुळं हे निवासी मला वाटतं खूप मोठं उभं काम उभं राहतं आहे. त्या अनुषंगाने तसे ऑटिझम फ्रेंडली ज्याला आम्ही म्हणतो की याचं स्ट्रक्चर आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तसंच केलं गेलं आहे की याचं त्या मुलांना जास्त त्रास होणार नाही त्या सगळ्या बिल्डिंगमध्ये वगैरे अशा पद्धतीने.
की समाजामध्ये अनेक जण देणगीदार असतात, अनेक चांगल्या संस्थांना मदत देखील करतात. टाकळकर मॅडमचं काम देखील खूप छान आहे. मॅडम समाजातील अनेकांना आव्हान करतील की त्यांना कशा पद्धतीची मदत हवी आहे.
नक्कीच आज अनेक समाजामध्ये दानशूर व्यक्ती आहेत, त्यांच्याच याच्यावरती आज आपण बारा वर्ष झालं संस्था चालवतोय आणि पुढेही ती चालते. आम्ही जे काम उभे करतोय आत्ता निवासी प्रकल्पाचं, तर खूप मोठं काम आहे, मोठं त्याच्यासाठी लागणारी देणगी लागणार आहे. त्यामुळं मी प्रत्येकाला आव्हान करू इच्छिते की ज्यांना जशी शक्य आहे, जेवढी शक्य आहे तेवढी मदत जर करता आली तर हा मोठा प्रकल्प उभा राहील आणि त्याच्यातून अनेक मुलामुलींचं मला वाटतं भविष्यामध्ये सोय होईल. तर नक्की औरंगाबादला संभाजीनगरमध्ये आला तर नक्की भेट द्या, प्रकल्पाला भेट द्या. माहिती आहे, आमची वेबसाईट आहे आणि एक छोटीशी मदत मला वाटतं हे प्रकल्प उभं करायला नक्कीच मदत होईल तुमची सगळ्यांची.
मी yes news मराठीच्या माध्यमातून देखील सर्व प्रेक्षकांना, दर्शकांना आवाहन करतोय, समाजामधील जे काही दानशूर व्यक्ती आहेत किंवा ज्यांना सी एस आर ॲक्टिव्हिटीमधून फंडिंग करायचं आहे त्यांनी नक्की छत्रपती संभाजीनगरच्या आरंभ या संस्थेला मदत करावी. त्यांच्या बँक डिटेल जे काय असतील ते आम्ही येस न्यूज मराठीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच फेसबुक पेजवरती देखील पोस्ट करणार आहोत. मॅडमच्या कामाला येस न्यूज मराठीचा मनापासून सलाम. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.